नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये YouTube short video upload करायची योग्य पद्धत, जेणेकरून तुमच्या YouTube short व्हिडिओला जास्त व्ह्यू मिळतील आणि योग्य पद्धतीने अल्गोरिदम तुमच्या व्हिडिओला पुश करेल.
तुम्हाला YouTube app open करून ते शॉर्ट सेक्शन मध्ये यायचे, इथे स्क्रॉल डाऊन करायचे, ट्रेंडचं ऑप्शन दिसेल त्याच्यावरती क्लिक करायचे. इथे फर्स्ट नंबरला ट्रेंडिंग सॉन्ग दिसेल त्याच्यावरती क्लिक करायचे. इथे जॉईन दिस ट्रेंड वरती क्लिक करायचे. तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ वरती क्लिक करायचे, इथे व्हिडिओ ऍड करायचा आहे, ऑप्शन वरती क्लिक करायचंय, डन ऑप्शन वरती क्लिक करायचे. आता प्रोसेसिंग घेईल व्हिडिओ. वेट करायचा आहे. इथे म्युझिक आयकॉन वरती क्लिक करायचं आहे. तुमचा ऑडिओ मध्ये ऍड केलेला असेल तर व्हिडिओ मध्ये ऑडिओ ऍड केला असेल तर इथं तुमचा ऑडिओ फुल राहू द्यायचा आहे. इथे म्युझिक कमी करायचं आहे. इथे राईट आयकॉन वरती क्लिक करायचं आहे. इथे नेक्स्ट ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला इथे चांगलं टायटल टाईप करायचं आहे. इथे इथे नेहमी व्हिडिओ अनलिस्टेड मध्ये सिलेक्ट करायचा आहे. इथे इथे ऑडियन्स सिलेक्ट करायचे आहे. इथे छोट्या लेकरांसाठी असेल तर इथे यस मेड फॉर किड वरती क्लिक करायचे. मोठ्या माणसांसाठी असेल तर इथे not made for kid वरती क्लिक करायचे. इथे लोकेशन सिलेक्ट करायचे आहे. स्क्रॉल डाऊन करायचे आहे. इथे अल्टरेट कॉन्टेंट वरती क्लिक करायचे आहे. ए आयने व्हिडिओ बनवला असेल तर यस वरती क्लिक करायचं आहे. ए आयने व्हिडिओ बनवला नसेल तर नो वरती क्लिक करायचं आहे. इथे अपलोड वरती क्लिक करायचं. आता शॉर्ट व्हिडिओ अपलोड होईल.
आता तुम्हाला कळलं असेल योग्य पद्धतीने YouTube short video upload कसा करायचा. तुम्हाला व्हिडिओ हेल्पफुल वाटला तर लाईक आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.